तर मित्रांनो, सुरू करूया आपला व्लॉग नंबर 5. पुसेगावची व्हिडिओ आज अपलोड केलेली आहे, कारण की काल नेटवर्क नव्हतं, त्या कारणाने काल काय व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, त्यामुळे ते आज आपण अपलोड केलेले आहे. आणि म्हणजे आता सकाळ झाली, तर उशीर झाला आज उशीर उठायला, कारण काल जास्त कंटाळा आला, त्यामुळं आज उशीर झाला. आज आता कॉलेजला निघालो आहे. आता आज कॉलेजला निघालो आहे. कॉलेजवरून जरा फॉर्म भरायचा आहे स्कॉलरशिपचं, त्यामुळं भाऊ आहे बारका, तर भाऊ आणि मी चाललो आहे कॉलेजला. मित्रांनो, हे आमच्या इथलं विमानतळ. विमानतळ काय तरी उतरत नाही, पण विमानतळ म्हणतात पहिल्यापासून विमानतळ आहे आमच्या इथलं. चाललोय कॉलेजला. कॉलेज आपल्या घरापासून 2-3 किलोमीटर आहे. मित्रांनो, कॉलेजमध्ये तर आता आलेलो आहे. आता जाऊया, डॉक्युमेंट काढायचेत. डॉक्युमेंट काढून फॉर्म भरायचेत. कॉलेज आपलं डॉक्युमेंट काढून फॉर्म भरायचं होतं आपल्याला. मित्रांनो, कॉलेजमध्ये गेलतो, पण काय काम आपलं फॉर्मचं झालं नाही आज. डॉक्युमेंटच स्कॅन होत नाही, त्यामुळे काम काय झालं नाही. म्हणलं आता जरा जाऊया, आता जरा मोहित शेटला घेऊन येऊया आपल्या. मोहित शेट असला की जरा कसं तुम्हाला पण कंटेंट, तुम्हाला पण हसाय जरा कॉमेडी होती आणि म्हणजे मला पण जरा करमणूक असते. मोहित शेट दिवसभर संग आता झोपलेच असतील घरी. बघूया घरी जाऊन काय करतायत ते. आता फोन फोन तर काय उचल नाहीत. बघूया घरी जाऊन. मोहिल शेट आलेत आपले. मोहिल शेट झोपलेलेच घरी. आता आवरून बिवरून आलेत चांगले, कपडे वगैरे घालून चकाचक. म्हणले असतील ब्लॉगमध्ये घेतात, त्यामुळे आता चकाचक राहायला लागलाय जरा. नाहीतर मोहिल शेट हाफचेडी झाले असते आता, पण आता जरा चकाचक आले. मोहिल शेट, चला ना, बसा ना.
हा. चला ना, बसू.
कुठं जायचंय?
आता तुम्ही हे आमचे डॉग्स दाखवा.
काय दाखवू?
हे आमची कुत्री.
कुठे?
मला सोडत नाही. धोका इकडे गेले. ऐ, अरे चावची की बाबा.
अरे, तुमचे डॉग आहेत म्हणला.
अहो, आमचे दोन डॉग्स आले, तुम्ही तिसरीच आले. चाव माल बघून धरायची कुठेतरी.
मग आता जायचंय कुठं आपल्याला?
आम्हाला तर काय ऍक्च्युली माहित नाही.
हा.
तुम्ही न्याचाल तिकडे आम्ही.
बर, म्हणजे आमच्या आहे का तुमचं नियोजन?
हा, आणि
काय काय बघताय बघताय काय?
काल ज्या जोडीने एक नंबर केला त्या जोडीची मुलाखत बघतोय. अतिशय सुंदर पाहिली. सर्जाची शिक्षा म्हणून असे सचिन या दोघांना एक नंबरचा गुलाल घेऊन पुसेगाव मैदानात आदत आदत दोन्ही सर्जाचा त्याच्या मागे कायम आशीर्वाद.
आत्ताच आपल्याला विशाल मोरे युट्यूबर यांचा कॉल आला होता की दादा, मी निघलोय मायणीतून, मथुर आणि त्याचा छोटा भाऊ सर्जा यांची मी भेट घेणार आहे. तर त्यांचा काही प्रवास हा पायी असणार आहे. जर लिफ्ट भेटली कुठून कुणाला हात करून थांबले तर गाडीवरती, नाही तर ते पायी येणार आहेत. आज ते मला बोललेले आहेत, ते तिकडून निघलेले आता दहिवडीपर्यंत आलेले आहेत मला वाटते. तर सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करा आणि आपल्याला पण आनंद वाटतोय. ते मला बोलले की दादा, माझ्या चॅनलची सुरुवात आपल्या बाजाच्या मुलाखतीपासून झालती, बाजा, आणि त्यानंतर मग सर्जाची खरेदी झाली तेव्हापासून सर्जापासून तिथून म्हणजे त्यांची सुरुवात झाली. तर ते म्हणले की दोन भावांना मला भेटायची इच्छा आहे, तर ते तिकडून निघलेले आहेत. सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करा, आपला पण त्यांना सपोर्ट होणार आहे. आणि जरी समजा मायणी ते फलटण इथं आपली जर कोण व्हिडिओ बघत असेल आत्ता, तर फक्त त्यांना सपोर्ट करा, त्यांना कॉल करा, कुठे आहेत काय, जी काय मदत लागेल थोडीफार मदत आपला सर्जा फॅन्सकडून त्यांना सपोर्ट राहू द्या. मित्रांनो, विशाल मोरे आता आपल्याला भेटलेले आहेत, त्यांचा पण काहीतरी ब्लॉग चालला असेल, समोर आहेत, समोर दिसतात.
काय म्हणते?
तर आता त्यांना
फुल सपोर्ट चालू आहे. शंभू भेटायला आलाय शंभू दादा.
आनंद वाटला आलेला.
चला आता मस्तपैकी खरंच म्हणजे इतकं भारी वाटलं की शंभूने सपोर्ट केला, बरेच फोन बी यायला लागलेत. आणि आता चाललोय, आता उशीर खूप झालाय, त्यामुळे आम्ही सकाळी सरजाकडे जाणार आहे, कारण मी आता एक 11, 11:30, 11, 11:30 वाजले, त्यामुळे आता उद्या सकाळी सरजाकडे जाणार आहे. आता इथंच मुक्काम करणार आहे. तर आता भेटूया उद्याच्या प्रवासात. आणि शंभू दादा असंच सहकार्य असेल. चला, धन्यवाद.
मित्रांनो, आता आपल्याला त्या विशाल मोरे भेटलेले आहेत फलटणमध्ये. आता त्यांची आपण खायची आणि राहायची आज रात्री इथं मुक्काम करणार आपल्या इथं. त्यामुळे आज रात्री फलटणमध्ये त्यांना मुक्काम करायला लावूया. आणि सकाळी आपल्या इथनं गोट्टा एक 15 ते 20 किलोमीटर आहे, तर सकाळी मग त्यांची सर्जा आणि बाजाचं दर्शन घ्यायला त्यांना घेऊन जाऊया आणि तिथं आपण पाहूया काय होतं ते. विशाल मोरे, कसं वाटतंय तुम्हाला?
मित्रांनो, म्हणजे आता काय तुम्ही घ्यायला आलं म्हणजे भाग्यच आमचं म्हणायला लागेल. स्वतः सरजाचे मालक आलेत, अभिजित बाह्या सुद्धा येऊन गेले, मगाशी भेटून गेले. आणि आता काय सोय बी केली. जायचं होतं सर्जाच्या गोटा, पण इथनं अजून 15 किलोमीटर, मग सकाळी जाणार आहे मित्रांनो. तर बघूया आता सकाळीच आपण सर्जाला भेटायला जाऊ, सर्जाला आणि बाजाला आपल्या तिथं सुरुवात केली, आज तिथं येऊन पोचले पुन्हा एकदा. तर चला बघूया आता.
मित्रांनो, आमच्या इकडं खूप थंड आहे.
नाही म्हणून.
विशाल शेटला आता डायरेक्ट दूध पाजू इथं जरा थोडंसं मसाला दूध, आणि मसाला दूध पिऊन झालं की त्यांना डायरेक्ट जेवायला नेऊया आपण. जेवून मग त्यांची झोपायची आज रात्री आराम करायची सोय करूया आणि मग सकाळी त्यांचा परत पायी प्रवास चालू होईल सर्जा दर्शनासाठी. तर ते बघूया आपण आता पुढं. मित्रांनो, दूध पिऊन घेऊ आता. दूध बघू शकता तुम्ही, इथे विशाल मोरे आलेत. आता त्यांना दूध पिऊन जेवायला नेऊया. जेवण करून आपण त्यांना आरामात सोय केलेली आहे आपण, तर आराम करून घेऊया. मित्रांनो, आताच आपली विशाल मोरे आपल्यापाशी आलेले आहेत. तर आता त्यांना म्हणजे आता भरपूर थकलेले आहेत, कारण की प्रवास लांबचा आहे. मायणी ते फलटण प्रवास लांबचा, जवळ एक 50 ते 70 किलोमीटरचा प्रवास आहे. तर त्या तिथं आलेले आहेत आपल्यापाशी. आता त्यांना आपण जेवायची सोय आणि राहायची सोय आपण तिथे केलेली आहे. तिथं आपण त्यांची फलटणमध्ये राहायची आणि जेवायची आपण त्यांची सोय केलेली आहे. तर आता तिथं थांबून तिथनं आपल्या कुठं परत पुढं 15 किलोमीटर आहे. तर सकाळी त्यांना परत त्यांना प्रवास करायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपण सर्जा आणि बाज्या त्यांना दर्शन करायचं आहे. दर्शन झाल्यानंतर ते पुढं मथुरा प्रवास निघणार आहेत.
घ्यायला आला शंभू दादा, खरंच म्हणजे बरं वाटलं. लय उशीर झालं, 1-2 तास झालं. म्हणजे जेव्हापासून निघालो तेव्हापासून फोन करतोय, कुठं आलाय कुठं आलाय. शेवटी भेटलोय आता. आणि आता चाललोय आम्ही डायरेक्ट. चला जेवायला चालू, एक तर उशीर लय झालाय, हॉटेल मध्ये हॉटेल बाहेर. आणि चला शंभू दादा, धन्यवाद.
चल.
चला भेटू आता उद्या.
मित्रांनो, आता रात्र भरपूर झाली, त्यामुळे आता आपण विशाल शेठ आपल्याला बसले, तर विशाल शेठला आपण घेऊन आता त्यांची जेवायची वगैरे सोय करूया. आणि त्यांना आता आराम पण दिला पाहिजे, कारण की खूप चाललेले आहेत ते, त्यामुळं त्यांना आता आराम देऊया आपण. आणि रात्री आता झोपणार आहे ते, झोपून झालं की मग सकाळी उद्या सकाळ झालं की त्यांचा परत पुढं पायी प्रवास चालू होईल. पायी प्रवास चालू झाला की सर्जाच्या आणि बाजीचं दर्शन जिथनं त्यांची त्यांची सुरुवात झालती तिथूनच ते पुन्हा त्यांचा पुढचा प्रवास सुरू करणार आहेत. तर त्यांना तिथनं पुढं आपण शुभेच्छा देऊया. पुढे बघूया आपण काय घडतंय. आता जेवण करतो.
चला जेवायला भूक लय लागली, म्हणजे <laughs> काय सण पहिल्यांदाच एवढं केलंय, पण जाऊ द्या. On the spot big shot असते आपलं, डायरेक्ट काय विचार करायचा नाही, will ते will. चला पुढे बघता येईल.
चालतंय, बघूया. नो, हॉटेलमध्ये आपण पोचलेलो आहे आता. आता पुढं विशाल शेठला जरा भूक लागली, त्यामुळे आता जेवण घालूया आधी, बघूया.
एकदम भारी वाटलं.
मित्रांनो, आता हॉटेलमध्ये आपण बसलेलो आहे. जेवण येते तोपर्यंत जरा विशाल शेठशी बोलूया की कसं काय वाटलं. विशाल शेठ, कसं वाटलं तुम्हाला?
तसं घरनं निघताना लय भारी वाटलेलं, पण पुढे आलं जसं अंधार झाला आणि गाड्या भेटल्या नाही कुठल्या, त्या अंधारात चालत ना, रस्ता पूर्ण खराब आहे, A to Z पूर्ण खराब आहे, चालत थोडी भीती वाटली. आणि नंतर शंभू दादाने एक मित्र पाठवून दिला, कमीत कमी एक 10 किलोमीटर त्यांनी सोडलं आणून इथं शंभू दादाने पाठवून दिलं. त्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे पहिलं, कारण जो माणूस पाठवून दिला मगाशी, आणि तोपर्यंत फोन बी आलता भैयांचा. एक 10 किलोमीटर प्रवास गाडीत केला, 30-40 किलोमीटर चालत केला, कमीत कमी आपण 4:30-5ला निघलेलो. आता कमी किती किती वाजले? 11 वाजले, 11 वाजले बघू शकता, 11 वाजले आता, 11 वाजता पोहोचतोय फलटणमध्ये. आणि असं सपोर्ट असू द्या, बरेच जणांचा फोन बी येतात, सहकार्य करतात, शंभू दादा करतात, आज सगळेच राहुल भाई करतात सपोर्ट, असं सहकार्य असतात तुमचं.
मित्रांनो, गाडी पाठवायचं कारण एवढंच की कसं आहे की मोगराळ्यात आमच्या इथं गाठ आहे, तर तिथं जरा नाही का चोरी मारायचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे जरा एक त्यांना घाट उतरूसपर्यंत एक गाडी पाठवली होती आपण 10 किलोमीटरची. तर त्यांनी पूर्ण प्रवास हा पायी केलेला आहे. एक 70 ते 80 किलोमीटर असेल माझ्या मते मायणी इथून, तर तेवढा प्रवास त्यांनी पायीच केलेला आहे. पण एक जरा घाट उतरूसपर्यंत एक 10 ते 12 किलोमीटरचा प्रवास त्यांनी फक्त गाडी केलेला आहे, कारण की तिथं चुकीचं काय घडू नये ह्या हिशोबात आपण त्यांना गाडी पाठवली होती. तर तेवढंच फक्त चाललेलं नाही, त्यांनी सगळा पायी प्रवास केलेला आहे.
चला, असंच प्रेम द्या शंभूला पण, मला पण आणि आपल्या सर्जा मथुरला पण. हा.
मित्रांनो, जेवण तर आता आलेलं आहे. आता पोट भरून जेवण करतो, विशेषला पण पोट भरून जेवण घालतो आणि मग जाऊया आपण झोपायला, कारण की त्यांना पण खूप थकलेले ते चालून चालून. त्यामुळं हे त्यांच्यासोबत आलेले आहे. तुझं नाव काय भाऊ? सोन्या. सोन्या, सोन्या पण त्यांच्यासोबत आलेला आहे चालत. त्याचे पण कष्ट आहेत प्रामाणिक विशाल भाऊ सोबत बैलांची वारी करायला. तर जेवण करूया आणि जाऊया आपल्या गोट्यावरती. नो, आताच जेवण झालं. जेवण करून आता येऊन गाडीत बसलोय. बघू शकता, विशाल शेठ संघ आपले सोन्या म्हणून एक काय करत आलेला आहे आणि आपले दोन दोस्त मोहिल शेठ आणि बॅगी. विशाल शेठ, पोट भरून जेवला का नाही?
झालं जेवण, आता मेडिकलमध्ये जाऊ द्या. झालंय पूर्ण पॅक. एक अंगदुखीची गोळी घ्यायची पहिल्यांदा. पहिले दुखायला लागलं, वाटलं नव्हतं, म्हणजे जितकं दिसतं तेवढं सोपं नाही, चालल्यावर कळते. पूर्ण पाय पॅक झाले.
चालतंय मित्रांनो.
चला, मेडिकल.
आता मेडिकलमध्ये जाऊन विशाल शेठला गोळ्या घेऊन देऊया आणि त्यांचं त्यांची झोपायची व्यवस्था केलेली आहे, तर आपण आज त्यांच्यासोबत झोपणार आहे.
उद्या सकाळी चालत जाणार.
उद्या सकाळी पुन्हा त्यांना 15 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे इथनं फलटण ते साखरवडे. आपण आपला कोटा साखरवडे ते आपण राहिला फलटणमध्ये, त्यामुळे इथनं त्यांना 15 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. तर आज त्यांना विश्रांती देऊया.
तुम्ही पण येताय ना सकाळी?
हो, मी येतो, तुमच्यासोबतच येणार आहे मी.
ओके.
तर आपण उद्या सकाळी 15 किलोमीटरचा प्रवास करूया आणि शेवटी त्यांना त्यांच्या देवाला भेटायचंय शेवटी, तर ते देवाचं दर्शन त्यांना घडवून देऊया. विशाल शेठ, काय म्हणसाल?
नाही, लवकरात लवकर सकाळी जायचे, लवकर आवरू, लवकर उठायचे, आवरून पहिले सर्जाकडे जायचे. कारण म्हणजे बाईट तर घ्यायला यायचं, पण असं एक येणं म्हणजे भाग्यच म्हणायला लागेल माझंच. कुठेतरी आपल्याला सर्जाला भेटायचं भाग्य भेटते आणि कुठेतरी काहीतरी वेगळं करायला भेटलं आज आणि बघायला भेटते तुम्हाला. असंच सर्जाचं प्रेम आहे तुमचं, तसं तुमचं सर्जाचा आशीर्वाद असू द्या, बाकी काय नाही. चला, भेटू आता उद्याच.
मित्रांनो, <clears throat> आणि अजून एक मी आत्ता एक कमेंट वाचतोय. एखाद्या गरिबा घरचं पोरग एक चांगलं काम करतंय किंवा बाबा मथुरकडे म्हणा किंवा सर्जाकडे म्हणा, जर चालत चालला असेल तो, आमच्या इकडचा मोगराळ्याचा घाट तुम्ही कुठं पण विचारा, तिथे जास्त लूटमार होती किंवा चोऱ्या माऱ्या होत्या. त्यामुळे फक्त मोगराळ्याचा घाट एवढाच प्रवास फक्त विशेषने एक 10 किलोमीटरचा घाट आहे तो, तर तेवढा फक्त घाट त्यांनी म्हणजे एक गाडीत केलेला आहे. नंतर ते पूर्ण मायाने ते फलटणे पायवारी केले आणि इथनं पुढं पण ते मुंबईपर्यंत पायवारीच करणार आहेत. त्यामुळे कुणी गैरसमज करून घेऊया आणि कुणी चुकीच्या कमेंट किंवा कोणत्याही अफवांना बळी पडू नका. त्यांचे कष्ट प्रामाणिक आहेत. त्यामुळे सगळं मी पण स्वतः <clears throat> आणि आमची सगळी टीम म्हणा किंवा जे आपण क्षेत्रात आपण आहे, तर आपण सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करूया. उगाच कुणी अफवा पसरू नका आणि चुकीचे कमेंट करू नका. त्या गरीब घरातल्या पोराचं खरोखर प्रामाणिक कष्ट आहेत, सर्जाला बाजाला म्हणा किंवा माझा स्वतःचा वैयक्तिक देव मथुर, तर त्यासाठी त्यांचे वैयक्तिक प्रामाणिक कष्ट चाललेले आहेत. तर कुणी चुकीचे अफवांना बळी पडू नका किंवा चुकीचे काहीतरी पसरू नका की हा गाडीत चाललाय किंवा काय असतं तसं. तर असं काय नाहीये, फक्त तेवढा घाट फक्त त्यांनी गाडीत केलेला आहे, कारण की तिथं जास्त लूटमारीची शक्यता होऊ शकते घाटात, कारण की घाटात रेंज पण नसते फोनला. त्यामुळे फक्त तेवढा त्यांनी प्रवास फक्त घाटाचा गाडीत केलेला आहे. नंतर त्यांनी जेवण वगैरे झालं, आता गोळ्या वगैरे घेऊन पलटणमध्ये त्यांची सोय केलेली झोपायची. त्यांना आता झोपून देऊया, जरा आराम करून देऊया, कारण की थकलेत भरपूर ती पण चालून. मित्रांनो, इथं आता फलटणमध्ये आता जरा शिकुटी केलेली आहे आपण. शिकुटी करून जरा लय करायला लागतो, त्यामुळं विशेष शेट आणि आम्ही इथं शेकत बसलोय. विशेष शेटला पण जरा शेकावं म्हटलं, आता लय गारठून आल्या, त्यामुळं जेवण वगैरे झालंय, त्यामुळे आता म्हटलं जरा शेकुटी करून मग झोपावं. त्यामुळे आम्ही आता एक 4-5 जण आहे, शेकुटी करून आता झोपतो.
चला, गुड नाईट. रात्रीच्या मित्रांनो किती वाजले माहिती आहे? 12:45 वाजले सध्या. आता झोपायचं आणि उद्या लवकर उठून जायचंय परत.